सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
मतचोरी विरुद्ध राहुल गांधींचा लढा, पलूसमध्ये चर्चासत्र. मतचोरी विरुद्ध राहुल गांधींचा लढा या विषयावर पलूस, कडेगाव, तासगाव आणि खानापूर तालुक्यातील पुरोगामी संघटना आणि राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व हितचिंतकांनी नुकतेच एक खुले चर्चासत्र आयोजित केलं होतं. पलूस येथे डॉक्टर पवार हॉस्पिटलच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये पार पडलेल्या या चर्चासत्रात प्रसिद्ध विचारवंत ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. या चर्चासत्रात V Y Patil, doctor Amol Pawar, comrade Maruti Shirtode, Raosaheb Gondil, Ravindra Yewale, प्राचार्य तानाजी चव्हाण, वासुदेव गुरव, रघुनाथ पवार, सुधीर नलवडे, पत्रकार दीपक पवार, कॉम्रेड दीपक घाडगे, आदम पठाण, डॉक्टर सुशील गोतपागर, प्राध्यापक दादासाहेब ढेरे, प्राध्यापक उत्तमराव सदामते, कॉम्रेड अर्जुन जाधव, कृष्णात गायकवाड, कवी संदीप नाझरे, भाई मारुती सावंत, देवकुमार दुपटे, मानसिंग पाटील, बाबूनाना पाटील, सचिन करगणे, भाई पांडुरंग जाधव, यशवंत बाबर, हिंदुराव पाटील, प्रदीप जाधव, हिम्मतराव मलमे, संदीप वाघमारे, पृथ्वीराज पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. चर्चासत्रात राहुल गांधींच्या भूमिकेवर सखोल चर्चा करण्यात आली. तसेच लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले.
चोरी आणि मतचोरीच्या अनुषंगानं लोकशाहीवर जो घाला घातला जात आहे, हे निव्वळ लोकशाहीच नव्हे तर देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करण्या इतपत ही गंभीर गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टींच्यावर पर्याय जर आपल्याकडे शोधायचा असेल तर इथला मतदार जागृत झाला पाहिजे. इथल्या तरुणांनी आपण मत कोणासाठी देतोय, कशासाठी देतोय, मत म्हणजे काय याचा अभ्यास करायला पाहिजे. आपण या व्यवस्थेमध्ये पार्टिसिपेशन करणार आहोत की नाही याचा विचार करायला पाहिजे. एकाची मत चोरी झाल्यानंतर दुसऱ्याला आनंद होतो, दुसऱ्याची मत चोरी झाल्यानंतर एकाला दुःख होतं. हे मत दिले, मताचा अधिकार दिलेला ही संपत्ती नव्हे तर तो आपला मानवी हिताचा हक्क आहे. या हक्काची अंमलबजावणी जोपर्यंत आपण सत्सद्विवेकी बुद्धीनं सं-, संविधानाला समोर ठेवून जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत या देशामध्ये मतचोरी आणि मताचं फेरफार किंवा मतामध्ये भ्रष्टाचार हा होतच राहणार आहे. इथल्या तरुणांनी जागृत होणं अत्यंत गरजेचं आहे.
यामध्ये आता राहुल गांधींनी जे आंदोलन पुकारलेलं आहे त्याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
राहुल गांधींनी जे आंदोलन पुकारलेलं आहे ते देशाच्या हिताचं आहे.
लोकशाहीच्या हिताचं आहे, संविधान संवर्धन करणारं आहे, परंतु ते किती केलं तरी ते पक्षीय पातळीवर आहे. त्यामुळं इथल्या सबंध युवकांना जागृत होणं गरजेचं आहे. राहुल गांधींनी त्यांच्या पक्षासाठी केलं तर आपण आपल्या देशासाठी करावं लागणार आहे आणि त्या बेतानं सगळ्या इथल्या तरुणांनी जागृत होणं गरजेचं आहे.